नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे Teacher Factory या चॅनलवर. मित्रांनो, Teacher Factory हे चॅनल खास फक्त शिक्षकाशी संबंधित सर्व परीक्षा आणि त्या परीक्षेची अपडेट देण्यासाठी आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्यामुळे हे चॅनल तुम्ही पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटनसुद्धा दाबा, जेणेकरून या परीक्षेच्या चॅनलवर तुम्हाला संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेट मिळत असतात. तसंच मित्रांनो, दररोज रात्री या चॅनलवर आपण फ्रीमध्ये यूट्यूबचं लेक्चरसुद्धा या ठिकाणी सेशन कंडक्ट करत असतो, ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक भरती परीक्षा जाहिरात संबंधी अपडेट या ठिकाणी आलेला आहे, ज्याच्यामध्ये ही परीक्षा कोणत्या तारखेला होणार आहे, काय होणार आहे, याची संपूर्ण अपडेट्स आपल्याला काय झालेली आहे, आलेली आहे. तर या अपडेटनुसार या ठिकाणी आपण बघू शकतो की टी ई टी भरती आता हे कशी होणार आहे. ही परीक्षा सॉरी ऑनलाईन स्वरूपामध्येच होणार आहे. कोणत्या स्वरूपामध्ये होणार आहे? ऑनलाईन. कारण की मागच्या वर्षीपर्यंत टी ई टी भरती ही कशी होत होती, ऑफलाईन स्वरूपात होत होती, जेणेकरून मागच्या वर्षीच्या परीक्षेत तुम्हाला माहिती आहे खूप सारा गोंधळ झाला होता, पेपर फुटला, पेपरचे मार्क बदलले, अशा भरपूर गडबड झालेल्यामुळे खूप सारं टी ई टी ही मागची टी ई टी वादग्रस्त झाली होती. त्यामुळे विद्यार्थ्यांचा जो विश्वास आहे तो टी ई टी भरती परीक्षेवरचा उडाला होता. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी एकच मागणी केली होती की ही परीक्षा आता ऑनलाईन पद्धतीनं व्हावी. कशा पद्धतीनं व्हावी? ऑनलाईन पद्धतीनं व्हावी. म्हणून या ठिकाणी सरकारनं ऑनलाईन पद्धतीनं घेण्याचं नियोजन केलेलं आहे आणि या नियोजनानुसार टी ई टी भरती आता फेब्रुवारीमध्ये या ठिकाणी होणार आहे. तर यांनी संपूर्ण अपडेट दिलेलं आहे की या ठिकाणी I B P एसची काय तयारी आहे, काय पात्रता आहे, कशा प्रकारे जाहिरात असणार आहे, काय असणार आहे, हे संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण मित्रांनो पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, टी ई टी भरतीसाठी डबल अकॅडमीचे ऑनलाईन बॅच गेल्या एकवीस तारखेपासून सुरू झालेली आहे. जे विद्यार्थी हा व्हिडिओ उशिरा पाहत असतील त्यांच्यासाठी काही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण की बॅच जरी ऑनलाईन सुरू झाली असेल तरी बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास असतात, डेली चार लेक्चर आणि रेकॉर्डेड लेक्चरसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सेशन पाहता येतात. विशेष म्हणजे हे लेक्चर तुम्ही कितीही वेळा पाहू शकता, एकदा, दोनदा, तीनदा, दहादा, अनलिमिटेड वेळा. ज्यांच्या घरी या ठिकाणी कम्प्युटर आहे असे सर्वजण कम्प्युटरवर सुद्धा पाहू शकतात, कारण की छोट्या स्क्रीनवर जरी झालं तरी कमी दिसते, शेवटी त्या ठिकाणी मर्यादा येतात, त्यामुळे तुम्ही मोठ्या स्क्रीनवर बघू शकता. तुमच्यापैकी काही शिक्षक या ठिकाणी जॉब करत आहेत, अशा शिक्षकांनी आयफोन घेतलेले आहेत, तर मग अशा शिक्षकांना साधा फोन वापरायची गरज नाही, आयफोनवर सुद्धा आपली बॅच या ठिकाणी आपण काय उपलब्ध केलेली आहे. तर अशा बॅचमध्ये तुम्हाला सर्व लाईव्ह क्लास असतील, रेकॉर्डेड लेक्चर असतील, टेस्ट सिरीज असतील आणि जुन्या प्रश्नपत्रिका ज्याला ओल्ड पी वाय क्यू आपण म्हणतो, ह्या जुन्या प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्हाला सोल्युशन करून दिले जाणार आहेत. आणि प्रत्येक विषयाच्या नोट्स या ठिकाणी उपलब्ध असतील. मराठी, इंग्रजी, गणित, मानसशास्त्र, परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्र या विषयाच्या सहित प्रत्येक विषयाच्या प्रश्नपत्रिका सॉरी नोट्स या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. तसंच या ठिकाणी सामाजिक शास्त्र या विषयाचे पाच हजार एम सी क्यू, पाच विषयाचे पर सब्जेक्ट हजार हजार एम सी क्यू आपण दिलेले आहेत. तसंच या ठिकाणी जी के परिसर विषयाचे एकूण बारा हजार वन लाईनर प्रश्न आपण जे स्टेट बोर्डच्या पुस्तकातून जसेच्या जसे काढलेले आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतात. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे, double academy Pune app download करायचा आहे आणि ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर फोन करायचा आहे किंवा याच्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. आम्ही बॅच तुम्हाला या नंबरला फोन केल्यानंतर तुम्हाला काय संपूर्ण माहिती दिल्या जाणार आहे. तर अशी ही बॅच सुरू आहे. तर आपण आता आपला अपडेट बघूया की या ठिकाणी सांगितलेलं आहे गणेश खदळकर यांनी ही जाहिरात दिलेली आहे, बातमी दिलेली आहे पेपरला. पुणे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद मार्फत ऑफलाईन परीक्षा घेणारी शिक्षक पात्रता भरती परीक्षा जी आहे आता यापुढे ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. राज्यामध्ये नवीन वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यासंबंधित ऑनलाईन परीक्षेचं पहिल्यांदाच आयोजन करण्यात येणार आहे. काय येणार आहे की ऑनलाईन पद्धतीनं पहिल्यांदा, मी मगा सांगितलं तुम्हाला, आतापर्यंत ऑफलाईन पद्धतीने होत होती आणि ही परीक्षा आता I B P S board घेणार आहे. कोण घेणार आहे? I B P S board या ठिकाणी घेणार आहे. तसंच या कंपनीमार्फत संबंधित परीक्षा घेण्याचे निर्देश राज्य सरकारकडून देण्यात आले असल्याची माहिती राज्य परिषदेतील, तर हे I B P S या कंपनीमार्फत घेण्याचे निर्देश कोणाला दिलेले आहेत? राज्य सरकारनं दिले असून राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलं की आम्हाला तसे निर्देश प्राप्त झालेले आहेत. तर या ठिकाणी हे संपूर्ण निर्देश त्यांना प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला एकाच चान्समध्ये तुम्हाला तर टी ई टी क्लिअर करायची आहे, ही सुवर्ण संधी आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे राज्यातल्या प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापनाच्या शाळा, सर्व परीक्षा मंडळाच्या शाळा, सर्व माध्यमाच्या अनुदानित शाळा, विना अनुदानित शाळा, कायम विना अनुदानित शाळा इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक या पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. कारण की टी ई टी उत्तीर्ण जर झाले नाही तर टेट देता येत नाही आणि टेट देता जर नाही आली तर तुम्हाला सरकारी शाळेमध्ये कुठल्याही शाळेवर शिक्षक होता येत नाही. म्हणून दरवर्षी अशा प्रकारची परीक्षा घेतली जात असते. मागच्या वर्षी या ठिकाणी परीक्षा घेतल्या काही गेली नाही, ऑफलाईन घेण्यात येत होती. गेल्या दोन वर्षामध्ये टी ई टीमध्ये गैरप्रकार या ठिकाणी घडल्याचे गैरप्रकार झाल्यानंतर संबंधित परीक्षेच्या पारदर्शकतेवर काय झालं होतं, प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. आणि हे प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यामुळे अभियोग्यता परीक्षा ही ऑनलाईन या ठिकाणी तर अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीची परीक्षा झाली होती ती, तसंच केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच काय सी टी टी ह्या दोन्ही परीक्षा कशा घेतलेल्या आहेत त्या गोंधळामध्ये ऑनलाईन घेतल्या होत्या. त्यामुळे यावर्षीसुद्धा राज्यांना आता टी ई टी भरती परीक्षासुद्धा ऑनलाईन घेण्याचे काही या ठिकाणी ठरवलेलं आहे. त्यामुळे ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात यावं. संबंधित परीक्षा देणारे उमेदवार करीत होते त्यानुसार आता ही परीक्षा ऑनलाईन घेण्याचे ठरवलेले आहेत. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार परीक्षा घेण्यासाठी किमान दोन महिने आधीपासून, किती जर या ठिकाणी टी ई टीची परीक्षा घ्यायची असेल तर या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदला आणि त्या परीक्षा घेणाऱ्या R B S I B P S कंपनीला किमान दोन महिने आधीपासून तयारी करावी लागते. परीक्षेची रीतसर जाहिरात प्रसिद्ध करणे, नंतर उमेदवाराचा अर्ज मागवणे, अर्ज तपासणे, प्रश्नपत्रिका तयार करणे, प्रवेशपत्र वाटप करणे, तसंच बैठक व्यवस्था आणि सज्ज ठेवणे या सर्व प्रक्रियेसाठी हा कालावधी देण्यात येत असतो. जानेवारी महिन्यामध्ये सी ई टी परीक्षा सी टी ई टी परीक्षा घेण्यात येणार आहे. तसंच केंद्र प्रमुखाची परीक्षा देखील या दरम्यान आहे. बघा, जानेवारीमध्ये टी ई टी का होणार नाही? कारण की जानेवारी महिन्यामध्ये सी टी ई टी परीक्षा असल्यामुळे त्या ठिकाणी होणार नाही. तसंच या ठिकाणी केंद्र प्रमुखाची परीक्षा असल्यामुळे देखील I B P S कंपनीला परीक्षा तयारी करण्यासाठी लागणारा कालावधी लक्षात घेता टी ई टी कंपनी ही February sorry T E T परीक्षा ही फेब्रुवारी महिन्यामध्ये घेण्याचं काय केलेलं आहे यांनी घेण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. त्यासाठीचं जे वेळापत्रक आहे ते या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे. या वेळापत्रकानुसार दहा जानेवारी सॉरी या वेळापत्रकानुसार दहा ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान या ठिकाणी काय होणार आहे, परीक्षा होणार आहे. मागच्या वेळेस टेटची परीक्षा बावीस तारखेला झाली होती फेब्रुवारीच्या, यावेळेस टी ई टी परीक्षा दहा ते पंधरा तारखेच्या दरम्यान या ठिकाणी टी ई टी परीक्षा तुमची घेण्याचं यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला आता तयारी करायची आहे. साधारणतः या ठिकाणी दहा ते पंधरा फेब्रुवारी जर परीक्षा असेल तर पंधरा जानेवारीच्या आसपास या ठिकाणी परीक्षेचे फॉर्म निघणार आहेत. किती तारखेला? पंधरा जानेवारीच्या आसपास या ठिकाणी परीक्षेचे फॉर्म तुम्हाला भरून घेण्यात जाणार आहेत. साधारणतः तीस तारखेपर्यंत परीक्षेचे फॉर्मची मुदत असेल तर अशा तऱ्हेनं पंधरा ते वीस फेब्रुवारीच्या दरम्यान आपली एक्झाम होणार आहे. तर ही संपूर्ण माहिती या ठिकाणी मित्रांनो आपण पाहिली, त्याबद्दल धन्यवाद. ज्या विद्यार्थ्यांना एकाच प्रयत्नामध्ये टी ई टी पास करायची असेल तर अशांनी खरंच अभ्यासाचं नियोजन करायचं आहे, प्रत्येक घटकाचं नियोजन करायचं आहे. प्रत्येक घटकामध्ये जास्तीत जास्त अभ्यासाचं नियोजन करून जास्तीत जास्त पद्धतीने शॉर्ट नोट्स काढाव्या. शॉर्ट नोट्स नसतील तर काही टेन्शनची गरज नाही, आपण बॅचमध्ये सुद्धा नोट्स पुरवतो आणि ज्यांना तशासुद्धा घरपोच नोट्स पाहिजे असतील तरीसुद्धा ते आपण उपलब्ध करतो. तुम्ही नोट्स घरपोच मागू शकता. ज्यांना बॅच जॉईन करण्याची इच्छा असेल ते बॅच जॉईन करू शकतील, कारण की बॅचमध्ये आपल्याला पेपर वनची वेगळी तयारी, पेपर टूची वेगळी तयारी नाही, दोन्ही बॅचेस आपल्या एकाच बॅचमध्ये आपण उपलब्ध केलेले आहेत. त्यानुसार तुम्ही सर्व तयारी एकाच बॅचमध्ये करू शकता, ज्याच्यामध्ये सामाजिक शास्त्राचे पाच हजार प्रश्न सर्व उपलब्ध करून दिलेले आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो हे अपडेट आपण पाहिलं त्याबद्दल धन्यवाद. आता तुम्ही टाईम न गमावता तयारीला लागायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.